तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला प्रवास हा खूप खास होणार आहे, कारण आज मी प्रवास करणार आहे पणजी ते अक्कलकोट आंतरराज्य एक्सप्रेसने. तर हा संपूर्ण प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही ह्या भागातून अक्कलकोटला स्वामींचं दर्शन करण्यासाठी जाणार असाल तर तुम्हाला ही बस अगदी उपयुक्त आहे. पणजी ते अक्कलकोट, पणजीमधून ह्या बसचा निघण्याचा टाईम आहे दुपारी चार वाजता. दुपारी चार वाजता ही बस पणजी बस स्थानकामधून निघते अक्कलकोटला जाण्यासाठी. आपल्याला सावंतवाडी आगाराचे चालक वाहक भेटले आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चहा घेतोय या चहा प्यायला. हे आपली बस फलाटला लागत आहे. तर फायनली आपली बस फलाटाला लागत आहे, चालक दादा आपले. तर फायनली आपली बस लागलेली आहे फलाट क्रमांक सहाच्या समोर पणजी बस स्थानकामध्ये. आणि हे आहे पणजीचं बस स्थानक. असं काही आहे पणजीचं बस स्थानक. आपल्या बसचा मार्ग बघू शकता तुम्ही, पणजी सावंतवाडी मार्गे कुडाळ, सावंतकवली, राधानगरी, कोल्हापूर, मिरज, पंढरपूर, सोलापूर आणि अक्कलकोट. कुडाळ आगाराची बस आहे, सिंधुदुर्ग विभाग. तर बसच्या टाइम बद्दल जर सांगायचं झालं तर पणजी बस स्थानकामधून ही बस दुपारी ठीक चार वाजता निघते अक्कलकोटला जाण्यासाठी. आणि हीच बस अक्कलकोटमधून दुपारी ठीक चार वाजता निघते. टायमिंग सेम आहे इकडून जाण्याचा आणि तिकडून येण्याचा सुद्धा. तर आपली बस निघते पणजी बस स्थानकामधून. तर पणजी बस स्थानकामधून आपली बस निघते अक्कलकोटला जाण्यासाठी.
तर पणजी ते अक्कलकोट फुल तिकीट आठशे पासष्ट रुपये आणि पणजी ते पंढरपूर तिकीट सहाशे चौऱ्याहत्तर रुपये. तर आता आपण आलो आहोत म्हापसा बसस्थानक येथे. हे आहे म्हापसा बसस्थानक. तुम्हाला इथे बसेस दिसत असतील ज्या म्हापसाच्या आहेत, म्हणजे म्हापसा बसस्थानकाच्या आहेत. आणि म्हापसा बस स्थानकामधून आपली बस निघते. तर आता आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा बसस्थानक येथे, जे गोवा मुंबई महामार्गावरती आहे. तुम्हाला बांदाचं बसस्थानक दाखवतो. तर हे आहे बांदा बसस्थानक, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा बसस्थानक. आणि आपल्याला म्हापशानंतर ना बांदा स्टॉप आहे. तर आपली बस.
तर आता आपण आलो आहोत सावंतवाडी बसस्थानक येथे. हे आहे सावंतवाडीचं बसस्थानक. तर हे आहे सावंतवाडी बसस्थानक, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी बसस्थानक. तर आपली बस निघते सावंतवाडी बसस्थानकामधून. तरुण
वेंगुर्ला रोड डायरेक्ट वेंगुर्ला गेला.
हम्म आणि हा कुडाळला.
हा कुडाळ.
हा, तर आता आपण आलो आहोत कुडाळ बसस्थानक येथे.
याला ते मोडणार.
आपण आलो आहोत कुडाळ बसस्थानक येथे. तर आता आपण आलो आहोत कुडाळ बसस्थानक येथे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ बसस्थानक येथे आता आपण आलेलो आहोत. हे आहे कुडाळचं बसस्थानक. तर ह्या बसला स्क्रू आहे. कुडाळमध्ये ह्या बसचे चालक वाहक चेंज होतात आणि दुसरे चालक वाहक कुडाळपासून ते अक्कट अक्कलकोटपर्यंत ही बस नेतात. तर कुडाळमधून ह्या बसचा निघण्याचा टाईम आहे सहा वाजून वीस मिनिटांचा. सहा वाजून वीस मिनिटांनी ही बस कुडाळमधून मार्गस्थ होते.
मागे जा, कुठे आणार आहे? मागे जा, मागे जा. रुपये नाही आहे, किती आहे?
तर आपण आलो आहोत आता कसाल बसस्थानक येथे.
थांबा थांबा, उतरायचे जरा थांबा.
हे आहे कसालचं बसस्थानक.
चला या, उतरणार आहे. जरा एका बाजूला थांबा.
तर आता आपण आलो आहोत कणकवलीमध्ये. तर आता आपण कणकवलीमध्ये आलो आहोत. समोर एक बस आहे, पणजी कोल्हापूर आहे, हिरकणी आहे. पणजीवरून आली आहे, कोल्हापूरला चाललेली आहे. आणि हे आहे कणकवलीचं बस स्थानक. हे आहे कणकवलीचं बस स्थानक. मस्त सजवले बरं का, वरती लाइटिंग वगैरे खूप एक नंबर केले. त्याच्यामुळं बसमध्ये जास्त बोलता येत नाही, आवाज पण येत नाही नीट. त्याच्यामुळं जे जे बस स्थानक आहे तिथे उतरून मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. बाजूला अजून एक बस आली आहे आणि त्या बसचा मार्ग बघू शकता तुम्ही. कोल्हापूर, फोंडा, कणकवली, कुडाळ असा त्या बसचा मार्ग आहे.
कणकवलीमध्ये तुम्हाला फलाट क्रमांक एक दिसत असेल, ह्या साईडला आहे एक फलाट क्रमांक एक. तिथं मुंबई सेंट्रल, परळ, बोरिवली, ठाणे या मार्गावर जाणाऱ्या बसेस तिथे लागतात. त्यानंतर फलाट क्रमांक दोनला त्याच्या बाजूलाच रत्नागिरी, देवरुख, मिठबाव, तांबरडीग, विजयदुर्ग, दोप दापोली, देवगड, तळेरे ह्या मार्गाच्या ह्या मार्गावर ज्या बसेस जातात त्या दोन नंबर फ्लॅटला लागतात. आणि त्याच्या बाजूलाच दिसत असेल फलाट क्रमांक तीन, तिथं पणजी, बेळगाव, बांदा, सावंतवाडी, सिंधुदुर्ग नगरी, फोंडा या साईडला जाणाऱ्या बसेस फलाट क्रमांक तीनला लागतात. त्यानंतर ह्या साईडला तर फलाट क्रमांक चारला पुणे, सांगली, मिरज, लातूर, सोलापूर, निपाणी, आजरा, गडहिंग्लज, महाबळेश्वर या साईडला जाणाऱ्या बसेस फलाट क्रमांक चारला लागतात. तसेच इकडे फलाट क्रमांक पाचला वैभववाडी, जांभवडे, गगनबावडा, भुईबावडा, पाचल, फोंडाघाट, हरकुळ खुर्द, साकेडी या मार्गावरती जाणाऱ्या बसेस फलाट क्रमांक पाचला लागतात. इकडे सहा, सात, आठ इकडे काही लोकल बसेस आहेत ज्या का कालावल, बांदिवडे म्हणजे ह्या साईडला जे लोकल बसेस आहेत तिथल्या शटल सेवेच्या त्या बसेस इकडे लागतात. आणि कणकवली बस स्थानकामधून आपल्या बसचा निघण्याचा टाइम आहे साडेसातचा. साडेसात वाजता आपली बस कणकवलीमधून निघते. तर आपली बस निघते कणकवली बस स्थानकामधून. हा पाठवतो, पणजीपासून आलोय करत.
अरे बसणार आहेस काय?
नाही नाही बस बस काय अडचण.
हा? मला काय कंटाळा नाही, मला रिक्षेवर तुला उपयोग.
तर आता आपण आलो आहोत फोंडाघाट येथे. फोंडाघाटचं बस स्थानक आहे हे, तुम्ही बघू शकताय. इथे आता आलोय आपण फोंडाघाट. तर बाजूलाच एक बस आली आहे लातूर कणकवली. तर ट्रक पलटी झाला आहे दुधाचा, त्याच्यामुळं गाड्या बिड्या जाम झाल्यात, पूर्ण सगळं जाम झालंय पाठीमागपर्यंत.
आता आहे राधानगरीमध्ये.
कोण नाही, जाऊ दे. ए भाव्या.
तर बस थांबली आहे जेवणासाठी, बघू काय मिळतं जेवण. तर एक अख्खा मसूर आणि एक रोटी सांगितली आहे. तर एक अख्खा मसूर रोटी तेवढं सांगितले, कारण मागच्या सारखं जास्त जेवणार नाही आहोत आपण, नाही तर हाही तब्येत बिघडून जायची. जेवण करून भेटतो तुम्हाला. फायनली जेवण वगैरे झालेलं आहे. सुरुवात करूया आपल्या पुढच्या प्रवासाला.
ऑनलाईन करता येणार नाही. चला
आमच्या खाली बॅग आहे.
देऊया देऊया. नको नको, काय टाकू नका टाका टाकू नको काय.
तर आता आलो होतो आपण कोल्हापूरमध्ये.
कोण बसला तर उठवणार हा, अगोदरच सांगतो. बाहेर न टाकायचं नाही काय.
आणि आपली बस निघते कोल्हापूर बस स्थानकामधून.